सुप्रभात मित्रांनो, मी Amit Sawant तुमचं स्वागत करत आहे तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Amit Sawant Vlogs. सो आज दिनांक आहे 5 मे 2024 आणि आता सकाळचे वाजले 7:30. फायनली आज मी खूप दिवसानंतर राईडला निघतो आहे आणि रायडरसाठी हा दिवस खूप महत्त्वाचा असतो. त्या दिवसाची तो आतुरतेने वाट पाहत असतो. सो दिवस आला आहे आणि तुम्हाला एक प्रश्न पडला असेल की मी एवढ्या लेट का निघतो आहे, कारण नेहमी मी पहाटेच निघतो, जेव्हा अंधार असतो तेव्हाच निघतो. पण आता ज्या ठिकाणी जायचं आहे तिकडे असं टाईमलाईन नाही आहे की त्याच वेळेत पोचायचं आहे, त्यामुळे मी लेट निघतो आहे. आणि कुठे जातो आहे, किती दिवसांसाठी जातो आहे ते तुम्हाला मी मोटोब्लॉग सेटअपमध्ये सांगतो. बाकी आपली अविरा तुम्हाला दाखवतो. यशी आपली अविरा रेडी आहे. एक बॅग कॅरी केली आहे, बंजी कॉर्डने बांधून झालं आहे. हे हेल्मेट आणि ही अविरा. सो आता टायर प्रेशर आणि पेट्रोल सगळं भरून झालं आहे, फुल टँक केलं आहे आणि आता डायरेक्ट आपण मोटोब्लॉग सेटअपमध्ये भेटू. ट्रिप मीटर झिरो करून घेऊया, जेणेकरून आपल्याला समजेल की किती किलोमीटर झालेत डेस्टिनेशनपर्यंत. ओम गणगणपती नमः, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, ओम साईराम. रवळनाथ देवा काळजी घे रे बाबा. सो डायरेक्ट आता मी तुम्हाला हायवेवर भेटतो. आता मी पोहोचलो आहे ईस्टर्न एक्सप्रेस हायवेवर आणि टोटल किलोमीटर झाले घरापासून 16 किलोमीटर्स झाले आहेत आपले. आणि या राईडचं स्वरूप असं असणार आहे की मी जात आहे विलावर आणि तो विला आहे lonavala ला. एकूण 10 पीपल आहेत, त्यातला फक्त मी एकटाच आहे जो bike ride करत जाणार आहे आणि बाकीचे सर्व ट्रेनने प्रवास करणार आहेत. ऑलरेडी त्यांचा प्रवास चालू झाला आहे. आम्ही एकाच टायमाला घरातून निघालो आणि तुम्हाला तर माहीत आहे मोटोव्लॉग करताना, शूट वगैरे करताना थोडा टायमिंग होतोच. सो मला थोडा टाईम झाला आहे, पण तेवढा आपण कवर करू, नो डाऊट. किती दिवस झाले तुमच्याशी बोलणं झालं नव्हतं, यूट्यूबवर व्हिडिओ येत नव्हती ब्लॉगिंगची. सो त्यामुळे मी ठरवलं की मी बाईकनेच येणार आणि तुम्ही सगळे ट्रेनने जा, मी तुम्हाला lonavala स्टेशनला भेटतो. सो आपल्याला lonavala स्टेशनला त्यांना भेटायचं आहे आणि हाच रूट असणार आहे आपला mumbai pune old highway, त्या रूटने आपण जाणार आहोत.
सो आता मी पनवेलला पोचलो आहे आणि इथे वॉटर ब्रेक घेतला होता थोड्या वेळासाठी आणि आता इथून निघतो आहे, कारण ब्रेक घेणं पण गरजेचं आहे. कंटिन्युअसली तुम्ही जर चालवत राहिलात तर बाईकला पण आराम मिळत नाही आणि स्वतःला पण आराम मिळत नाही.
आता मी पनवेलला आहे आणि राईट साईडला तुम्ही गेलात, राईट टर्न घेऊन गेलात तर मुंबई गोवा हायवे चालू होतो. अलिबागला जायचं असेल तर पण त्याच रूटने जावं लागेल तुम्हाला. पण पुण्याला जायचं असेल, lonavala खंडाळा जायचं असेल तर तुम्हाला सरळ रूटने जावं लागेल, कारण mumbai pune old highway हा इथपासून चालू होतो. आपल्या राईडची खरी सुरुवात तर आता झाली आहे, कारण मला हायवे राईड करायला खूप आवडतं. ऑफरोडिंगपेक्षा ऑफरोडिंग पण आवडतं, पण एवढं नाही, 50% आवडतं, पण हायवे राईड खूप आवडतं. आता आपल्यासमोर आहे पथकर टोल नाका. इथे मी लास्ट टाईम थांबलो होतो नाश्ता करण्यासाठी, पण ऑलरेडी आता मी घरातून लेट निघालो आहे, तर मी आता कुठेही थांबणार नाही आहे. फक्त वॉटर ब्रेक घेईन 5 ते 10 मिनटाचा बस, बाकी कोणताही ब्रेक घेणार नाही आहे आणि डायरेक्ट आता lonavala जाईन. जर तुम्ही कोणत्याही राईडला निघत असाल, म्हणजे शॉर्ट राईड, लाँग राईड, तर तुमचा शेड्यूल फिक्स पाहिजे. शेड्यूल म्हणजे काय, की तुम्हाला किती अंतर पार करायचं आहे, कोणत्या वेळेत करायचं आहे आणि कोणत्या वेळेत तुम्हाला त्या डेस्टिनेशनवर पोहोचायचं आहे, हे तुमचं सगळं शेड्यूल फिक्स पाहिजे. कोणत्या टायमाला तुम्हाला ब्रेकफास्ट करायचा आहे, कोणत्या टायमाला तुम्हाला लंच करायचं आहे, ते सर्व तुमचं फिक्स पाहिजे, जेणेकरून एंड ऑफ the day म्हणजे अंधार होण्या अगोदर तुम्ही त्या डेस्टिनेशनवर पोहोचलं पाहिजे. कारण तेव्हा आपल्याला समजतं की अजून खूप अंतर आपल्याला पार करायचं आहे, त्या डेस्टिनेशन पोहोचायला खूप किलोमीटर्स बाकी आहेत, तेव्हा आपण घाईघाई करतो. मग तसं होऊ नये म्हणून आपण आधीच आपल्या शेड्यूल तयार ठेवायचं की या टायमातच मला इथे पोहोचायचं आहे, या टायमामध्ये मला तिथे पोहोचायचं आहे. सो आपण पहिल्यापासूनच राईड सुरुवातीपासूनच आपण तेवढा स्पीड मेंटेन ठेवतो की या अंतरापासून एवढं मला कवर करायचं आहे, इथे जास्त ब्रेक नाही घ्यायचा वगैरे, ते सर्व आपलं फिक्स असतं. त्यामुळे आपल्याला राईड पण एन्जॉय करता येतं आणि आपण टाईमवर पण पोचतो. कारण नाईट राईड करणं हे अवॉइडच करा, करूच नका माझ्या मते तरी, कारण ते रिस्की असतं नाईट राईड. मी पण नाही करत, त्यामुळे तुम्हाला पण सजेस्ट करतो की तुम्ही पण गरज असेल तर करावीच लागेल, ऑप्शन नाही आहे, पण अवॉइडच करा नाईट राईड करणं. पण तुमचा शेड्यूल हा फिक्स पाहिजे.
हे आहे गगनगिरी महाराजांच्या मठकडे जाण्यासाठी मार्ग आहे हा. इथून तुम्ही मठामध्ये जाऊ शकता. 2 मिनटावर आहे हार्डली. आणि सरळ इकडे जाल तर तुम्ही khandala ghat लागेल इथून. सो आपण याच रूटने जाणार आहे. मठात आपण येताना ट्राय करू जाण्याचं, पण आता तर सध्या पॉसिबल नाही आहे. सो मी डायरेक्ट आता khandala घाटातच तुम्हाला भेटतो. khandala घाटाला सुरुवात झाली आता.
वेडी वाकडी वळणे चालू झालेत. जेव्हा पण ब्लाइंड स्पॉट येतील तेव्हा तुम्हाला तिथून ओव्हरटेक करायचं नाही आहे, लक्षात ठेवा. कधी पण जेव्हा तुम्हाला पूर्ण रोड दिसतोय, आता अशा प्रकारे इथे मला पूर्ण रोड दिसतोय आणि समोरून काय गाडी येत नाही, तेव्हाच तुम्हाला ओव्हरटेक करायचं आहे आणि पुढे जायचं आहे. पण जेव्हा तुम्हाला समोरचा रोडच दिसत नाही आहे तर तिकडून येणाऱ्या गाड्या पण तुम्हाला दिसणार नाही. सो ओव्हरटेक करणं चुकीचं आहे. अशा वेने जी घाट चढण्यात जी मजा आहे ना ती उतरण्यात मजा नाही आहे. पण घाट उतरणं हे किती कठीण आहे ना, एक चॅलेंजिंग असं आहे घाट उतरणं म्हणजे. कारण प्रत्येक वळणावर आपल्याला गाडी स्लो करून पूर्ण कंट्रोलमध्ये काढायची असते. सो ते खूप चॅलेंजिंग असतं. पण घाट चढायला जी मजा येते ना ती कशातच नाही. का वळणं आहे ते, एक नंबर, एक नंबर वळण आहे. घाटात काय तुम्हाला फक्त जेव्हा ब्लाइंड स्पॉट येतील तेव्हा फक्त तुम्हाला काळजी घ्यायची आहे, बाकी तर तुम्ही नॉर्मली राईड करू शकता. हे बघा इथे पोलीस असतात, हे बघा इथे पोलीस आणि पुढे उभे असतात. हे दोन ठिकाणं आहेत, इथे पोलिसांची तपासणी चालू असते. त्यामुळे तुमचे डॉक्युमेंट्स आहेत जे काही PUC, licence, insurance paper, RC book सगळं जवळ ठेवून द्या. आणि आता जो फेमस ब्रिज म्हणतात तो इकडे आहे, जिथून आपला जो मेन mumbai pune highway दिसतो तो हा मेन ब्रिज. सो असा काही व्ह्यू आहे इकडून.
आणि तो आपला mumbai pune highway न्यूवाला. सो निघ्या, आपल्याला जायचं आहे पुढे lonavala. आणि आता तुम्हाला इथे मगनलाल चिकी म्हणून फेमस आहेत, त्याचे शॉप चालू होतील, कारण खूप छान लागते मगनलाल चिकी, मला खूप आवडते.
मी lonavala स्टेशनला पोचलो आहे, कारण इथे माझे फ्रेंड्स अँड फॅमिली इथेच भेटणार होते. सो इकडे झालं डायरेक्ट आणि इथूनच डायरेक्ट आम्ही विलाला जाणार. सो टोटल किलोमीटर झालेत 100 किलोमीटर झालेत आणि 2.5 ते 3 तास लागले मला, कारण तुम्हाला जर माहीत असेल, कारण व्हिडिओ शूट करत होतो तेव्हा ऑडिओ कॅप्चर होत नव्हता, त्यामुळे जरा थोडा वेळ लागला चेकिंग वगैरे करण्यासाठी. आणि बाकी काही इश्यू वगैरे नाही, आपले अविरा पण बेस्ट परफॉर्म दिला अविराने. सो व्हिडिओपुरती एवढंच. अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही व्हिडिओ जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जर तुम्ही मला इंस्टाग्रामवर फॉलो केलं नसेल तर हा माझा इंस्टाग्राम ID आहे, इथे जाऊन तुम्ही व्हिजिट करा आणि आवडल्यास नक्की फॉलो करा. Ride safe and wear a helmet.